नमस्ते मैत्रिणींनो, Kitchen story Marathi रेसिपीमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज बनवायचं आहे नाश्त्याला आपल्याला मस्त अशा गव्हाच्या शेवया बनवायच्या आहेत. हे बघा, इकडे मी आदान पाणी ठेवलेलाच आहे. आपल्या पाण्याला चांगलं मस्त असं आदान आलेलं आहे. हे बघा, ही शेवया आपण आता त्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. ह्या शेवया आपण एका उन्हाळ्यात अशा बनवून ठेवत असतो. मस्त अशा शेत गव्हाच्या ह्या शेवया बनवून ठेवलेल्या आहेत. तर कधी मध्ये आपल्याला नाश्त्याला बनवण्यासाठी ह्या शेवया उपयोगी येतात, म्हणून आपण उन्हाळ्यात भरपूर बनवून ठेवलेल्या होत्या मी. तर म्हणलं चला मस्त असा छान शेवयाचा भात बनवू मस्त. हे बघा, पाणी ठेवलेलं होतं. पाण्याला आदान आल्याच्या नंतर आपल्याला ह्या शेवया टाकून घ्यायच्या आहे आणि एक नाही तर दोन उकळी काढून ह्या शेवया घ्यायच्या आहेत. का मस्त असं आपल्या शेवया आता छान शिजवून घ्यायच्या. इतक्या छान खायला लागतात आणि पौष्टिक पण असतात ह्या शेवया. पारंपरिक पद्धतीने पहिला लोक बरेच असं मशनी नव्हत्या तरी सुद्धा त्या हातावर बनवल्या जायच्या, पाट्यावर वगैरे वळून ही शेवया बनवायच्या आधीच्या बायका. आता मस्त आपल्याला भरपूर ही निघालेलं आहे मशनी वगैरे, त्याच्यामुळं आता बनवणं अवघड नाहीये आणि खायला पण खूप छान लागतात. सकाळच्या नाश्त्याला मस्त असं दूध छान मस्त गावरान तूप जर टाकून ह्या शेवया खाल्लं ना, खायला एकदम असं शांत वाटतात, आपल्या पोटाला एकदम थंडावा देणारे ही शेवयाचा भात आहे. हे बघा, आता एक उकळी आलेलीच आहे आपल्या शेवयाची.
आज इथं इथं आतमध्ये थोडासा कॅमेरा आणायचा रे नंतर.
ते फोडणी वगैरे टाकून बनवतात तूप, तशा शेवया मला नाही आवडत. असं हे शिजवून त्याचं पाणी काढलेल्या शेवयाच मला आवडतात, म्हणून अशा प्रकारे हे मी शेवया बनवते. बघा, मस्त अशा शेवया आपल्या शिजलेल्या आहेत. अजून थोडी वाफ लागू देणार आहे मी शेवयाला. ह्या हे बघा झालेल्याच आहेत मस्त अशा. बघा, बघू शकता तुम्ही किती छान अशा फुगून वर आलेल्या आहेत शिजून एकदम शेवई आपली. बघा, झालेल्याच आहेत, मऊ झालेल्या आहेत छान. मऊ शिजलं म्हणजे कसं पोटाला पण खायला छान असतात आणि पोटामध्येही होणार नाही आपल्या, म्हणून छान अशा मऊ शेवया आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. शेवया शिजलेल्या आहेतच आपल्या. आता उन्हाळ्यात ही बनवून ठेवल्या जातात, मशनी चालू असतात ह्या शेवयाच्या उन्हाळ्यातच. नंतर मग पावसाळ्यात हिवाळ्यात बंद असते, नाही बनवत कुणी. मग आपण छान मी ही रवा आणि गव्हाचं पीठ मिक्स करून अशा ह्या शेवया बनवलेल्या आहेत. हे बघा, आता मी उतरून घेतलेला आहे. आपल्या एक शेवया छान सुटसुटीत अशा मोकळ्या सळसळीत होण्यासाठी आपण वापरणार आहे. त्याच्यामध्ये एक तांब्याभर गार पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. गार टा पाणी टाकून मग ह्या शेवया आपल्याला ताट लावून इळून घ्यायचं आहे. हे बघा, गार पाणी टाकून थोडंसं मिक्स केलं आहे मी. आता ह्याला हे बघा एका कडेमध्ये आपण हे पाणी गरम पाणी सगळं इळून घ्यायचं आहे. मस्त असं पाणी काढून घ्यायचं आहे आपल्या शेवयाचं.
दिसतंय का?
तर मैत्रिणींनो, हे शेवया अशा बनवलेल्या आहेत की त्याच्यामध्ये मी तीन किलो गव्हाचं पीठ टाकलेलं होतं आणि दोन किलो मी रवा आपला खायचा जो आपला शिरा बनवतो तो रवा असतो ना, बारीक रवा, तो रवा वापरलेला आहे. नुसता गव्हाच्या पिठाच्या चांगल्या होत नाहीत आणि चांगल्या पण लागत नाहीत. आणि काय काय लोक ह्याच्या मैद्याच्या शेवया बनवतात, पण मैद्याच्या खायला पण चांगल्या नाहीयेत आणि एकदम अशा चिकट होतात, अशा दगडासारख्या गच होतात ते शेवया आणि खायला पण चांगल्या नाहीत. पण गव्हाच्या शेवया आपल्या घरच्या गव्हाच्या जर शेवया बनवल्या तर एकदम छान सळसळीत पण होतात आणि खायला पण एकदम मस्त छान लागतात आणि पौष्टिक सुद्धा आहेत ह्या गव्हाच्या शेवया. म्हणून मी काय करते, मैद्याच्या शेवया मी कधीच बनवून घेत नाही. मी गहू आपलं छान मस्त दळून आपल्या गिरणीमध्ये गव्हाचं तीन किलो पीठ आणि दोन किलो रव्याचं पीठ मी रवा मिक्स करून ह्या अशा मी शेवया बनवते. मैद्याचं एक कण सुद्धा मी त्यात वापर करत नाही. तर बघा मस्त असं इळून झालेलं आहे आपल्या शेवया. आता बघू शकता किती छान मस्त सळसळीत अशा झालेल्या आहेत, अजिबात चिकट चिटकत नाहीत काय नाही, एकदम छान असा शेवयाचा भात झालेला आहे. आपण खिरीला पण वापरू शकतो, ह्यांना भाजून तुपामध्ये भाजायच्या आणि मस्त अशी खीर पण ह्याची छान तयार होती. हे बघा आता माझं वाढायचं काम चाललेलंच आहे. बघा आता नाश्ता आपण देत आहे शेवया आणि मस्त छान दूध टाकायचं, भरपूर दूध टाकायचं. तूप आवडत असेल तर तूप साखर टाकून असा हे शेवयाचा भात इतका छान होतो. मग कसा वाटला मैत्रिणींनो आजच्या शेवयाचा व्हिडिओ नक्की सांगा मला. बघा हे बघा एक चमचाभर तूप टाकायचं, गावरान तूप असेल तर टाकायचं. तुपाचं काय प्रमाण नाहीये जास्त, ज्याला खाऊ वाटतं त्याला म्हणजे किती आवडत असेल तरी तुम्ही एक दोन चमचे म्हणून टाकून खाल्ला तरी काही हरकत नाही. आता आता आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे. छान मस्त दूध टाकायचं, साखर थोडीशी टाकून अशा प्रकारे आजचा शेवयाचा श नाश्ता कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. हे बघा आता आपल्याला दूध टाकायचं आहे. दूध साय भरपूर टाकून खाल्ला तरी खूप छान लागतात आणि पौष्टिक. मुलांना सकाळ सकाळचा नाश्ता जर दिला अशा प्रकारे तर मुलं दुपारीपर्यंत जेवण मागणार नाहीयेत आणि पोटभर असाही नाश्ता होतो शेवयाचा. चपाती खाल्लं काय शेवया खाल्लं काय. आजचा कसा झाला नाश्ता नक्की कमेंट करून सांगा. हे बघा खाण्यासाठी शेवया रेडी झालेल्या आहेत. चला मग परत भेटू अशाच एक छानच्या रेसिपी सोबत.